नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजार भाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती amrawati, आवक आलेली पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली छत्तीसशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे किनवट, आवक आलेली अठ्ठावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आली दोन हजार तीनशे पंधरा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे अठ्ठेचाळीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आली चार हजार दोनशे तेहतीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा, जात आहे एक ए चार लांब स्टेपल, आवक आलेली एकशे पाच क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे नव्वद रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आली तीनशे तेवीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आलेली एक हजार तीनशे त्र्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आली एक हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे एकतीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आली सातशे सत्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे तेहतीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आली आठशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे सत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.